yamigautamची मुख्य भूमिका असलेला आर्टिकल तीनशे सत्तर चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. चित्रपट कशावर आधारित आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. चित्रपटाबद्दल आधी तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगतो. yamigautam N I एची एजंट असते तर priyamani गृह मंत्रालयाची सचिव. दोघींनी उत्तम अभिनय केलाय. यात मराठी कलाकारांचा भरणा आहे. सगळ्यांनीच चांगलं काम केलंय. दिग्दर्शन देखील ठीकठाक आहे. एकंदरीत बॉलिवूडमध्ये ॲक्शन सिनेमा जसा बनवतात तसाच तो आहे. आता थोडं सिरियस सांगतो. चित्रपट एक विशिष्ट अजेंडा समोर ठेवून बनवला हे लगेच समजतं. सुरुवातीलाच अजय देवगणच्या आवाजात नेहरूंचे सर्व निर्णय कसे चुकले हे सांगून चित्रपटाचा श्रीगणेशा करण्यात येतो. जम्मू काश्मीरमधले सगळे राजकीय नेते कसे देशद्रोही आहेत, स्वार्थी आहेत हे दाखवलं जातं. नोटबंदीच्या निर्णयानंतर जम्मू काश्मीरमध्ये येणारा अवैध पैसा कसा बंद झाला, लोकांच्या घरी कसे दोन हजारांच्या नोटांचे बंडल सापडू लागले हे कलाकारांच्या तोंडी टाकून दाखवून प्रेक्षकांच्या मस्तपैकी गळी उतरवण्यात आले. जम्मू काश्मीरच्या नेत्यांना वेड्यात काढून आणि संसदेतल्या खासदारांना बोलण्याची संधीच न देऊन गृहमंत्री विरोधकांना फाट्यावर कसे मारतात हे पण भारी दाखवलंय. रामाची भूमिका साकारलेले अभिनेते पंतप्रधान असतात. पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची जोडी पाहून राम लक्ष्मणांचं प्रेम नक्की आठवतं. आणि हो, चित्रपटात महिलांना तेहतीस टक्के प्रतिनिधित्व आहे असं नक्की वाटतं. एकंदरीत अशाच प्रकारची विचारधारा बाळगणाऱ्या लोकांना हा चित्रपट नक्कीच आवडेल. एका विशिष्ट पक्षाची सदस्य संख्या यामुळे वाढणार आहे. पण ज्यांना काम करण्याची एकाधिकारशाही पद्धत आवडत नाही त्यांना हा चित्रपट आवडणार नाही. निवडणुका दोन महिन्यांवर आल्या असताना हा चित्रपट प्रोपॅगंडा नाही असं म्हणणाऱ्या प्रेक्षकांचं विशेष सत्कार झालंच पाहिजे. महत्त्वाची टीप, कलम तीनशे सत्तर हटवणे योग्य की अयोग्य हे मला इथे सांगायचं नाही, तर चित्रपटात काय आहे हे मी इथे सांगितलंय. धन्यवाद.